जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही 12,500साठी बघा जे आमदार आहे आपले जे धुर्वे साहेब, तर ते धुर्वे साहेबांनी बघा जे काही विविध विविध पद्धतीने पाठपुरावा करून सध्या जे काही 12,500 आदिवासी समाजाच्या ज्या पदं आहे तर त्या पदासंदर्भात बघा महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते सध्या बघा आजच्या दिवसाला या ठिकाणी निघालं आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तर ती आपल्यासाठी बघा महत्त्वाची आणि जी काही गुड न्यूज, दुसरी गुड न्यूज म्हणता येईल, कारण पहिली गुड न्यूज होती ती PESA भरती संदर्भात जे काही एफिडेट आहे तर त्या संदर्भात, आणि दुसरी गुड न्यूज म्हणजे आजच्याच दिवसाला हे पत्र सध्या बघा सामान्य प्रशासनाने सध्या काढलेलं आहे. आणि हे जे पत्र आहे तर त्या पत्रामध्ये जे अप्पर मुख्य सचिव आहे, प्रधान सचिव आहे, त्यानंतर सर्व मंत्रालयीन विभागांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. जे 12,500 पदांसाठी बघा ही महत्त्वाची या ठिकाणी आपल्यासाठी गुड न्यूज आहे. तर विषय काय आहे, तर विषय म्हणजे या ठिकाणी आदिवासी समाजाच्या 12,500 पदाची पदभरती करण्याबाबत हे महत्त्वाचं IMP आपल्यासाठी पत्र आहे आणि ही गुड न्यूज म्हणता येईल की संपूर्ण जे काही विभाग आहे तर त्या विभागांच्या अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव सर्व विभागातील जे काही विभाग आहे तर ते विभागांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो PESA 12,500 म्हणजे ह्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या 12,500 जे पदं आहे तर त्या संदर्भात पदभरती करण्यासंदर्भात विषय ह्या ठिकाणी घेण्यात आला आहे. त्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे, ते जे काही संदर्भ आहे तर ते ह्या ठिकाणी बघा 3 संदर्भ देण्यात आला आहे. तर माननीय संदीप जे काही धुर्वे सर आहे, विधानसभा सदस्य, यांनी 28/6/2024ला पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी जे शासन निर्णय असेल त्याला अधीन राहून सध्या जे 12,500 पदांची पदभरती करण्यात यावी अशा संदर्भात इथे संपूर्ण विभागांना तशा सूचनाचं हे पत्र सध्या देण्यात आलं आहे. या ठिकाणी जे काही उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या वतीने. तर सध्या ह्याच्यात काय म्हटलं आहे की अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरलेल्या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची अधिसंख्य पदावर वर्ग करण्याचे आदेश संदर्भाधीन क्रमांक 1 येथील बघा 21/12/2019च्या शासन निर्णयावर देण्यात आलेले आहे. सदर कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केल्यामुळे अनुसूचित जमातीची रिक्त राहिलेली जी काही पदं आहे, रिक्त झालेली पदं संबंधित विभागाने कालबद्ध कार्यक्रम आखून विशेष भरती मोहीम बघा राबवून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अखत्यारीत पदे भरण्याची ही कार्यवाही 31/12/2023 पर्यंत या ठिकाणी पूर्ण करण्याचे, तसेच गट क व जे काही गट ड मधील पदे भरण्याची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही 31/7/2023 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश संदर्भाधीन पत्र जे 2 आहे त्या अनुषंगाने 14/12/2022च्या जो शासन निर्णयान्वये बघा देण्यात आले आहे. तथापि अद्यापही सदर जी काही भरती आहे, सदर जी विशेष भरती मोहीम राबवून ह्या ठिकाणी पदभरती केली नसल्याने ह्या ठिकाणी जे आपले संदीप धुर्वे साहेब आहे तर त्यांनी बघा त्या संदर्भात जे पत्र आहे 3 नंबरचं म्हणजे 28/6/2024ला त्या पत्रान्वये जे काही निदर्शनास त्या ठिकाणी आणून दिलं आणि त्या धर्तीवर सबब या विभागाच्या दिनांक 21/12/2019 व 14/12/2022च्या शासन निर्णयानुसार आपल्या विभागातील बघा अद्याप पदभरतीची कार्यवाही केली नसल्याने ती विनाविलंब तात्काळ सुरू करावी अशी विनंती ह्या ठिकाणी करण्यात आली आहे. म्हणजे जी काही कार्यवाही आहे तर ती तात्काळ ह्या ठिकाणी सुरू करण्यासंदर्भात उपसचिव सरांचं हे पत्र महत्त्वाचं आहे. आणि हे जे पत्र आहे तर ते संपूर्ण जे काही अप्पर सचिव, प्रधान सचिव, संपूर्ण जे काही मंत्रालयीन अधिकारी वर्ग आहे तर त्यांना ह्या ठिकाणी संपूर्ण विभागांना हे पत्र देण्यात आलं आहे. तर एकंदरीत जे काही 12,500 आदिवासी समाजाचे जी पदं आहे अधिसंख्य, त्या त्या पदांवरती बघा जी पदभरती आहे तर त्या करण्यासंदर्भात महत्त्वाचं धुर्वे साहेबांनी बघा ह्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. आणि संदीप धुर्वे सरांचं जे काही आपल्या चॅनल, आपली टीम the गुरुजी टीमकडनं बघा त्यांना मी अभिनंदन किंवा त्यांना बघा जे काही त्यांचं जे आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण सध्या जे पाठपुरावा करत आहे तर तो महत्त्वाचा आपल्यासाठी असणार आहे. तर संपूर्ण जे काही आदिवासी समाजाच्या ह्या ठिकाणी जे उमेदवार असेल, विद्यार्थी असेल, सुशिक्षित बेरोजगार, तर त्यांना बघा एक दिलासादायक ह्या ठिकाणी जी 12,500 पदं जर ह्या ठिकाणी संपूर्ण विभागाची ह्या ठिकाणी आली तर ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही उमेदवार आहे तर त्यांना बघा जे काही चान्स त्या ठिकाणी बघा मिळू शकतो. तर मोठ्या प्रमाणावर पदं आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती 13 ऑगस्ट 2024ची. तर सध्या आता पुढील जी काही कार्यवाही आहे तर त्या कार्यवाहीला सध्या बघा गती येईल, कारण सध्या धुर्वे साहेबांनी ह्या ठिकाणी जो काही पाठपुरावा असेल तर तो त्या ठिकाणी बघा सध्या केलेला आहे आणि संबंधित जे काही विभागाला पत्र देखील इश्यू करण्यात आलेले आहे. तर तयारीत राहा, जेणेकरून जी काही पदभरती असेल तर ती बघा जी काही विशेष पदभरती आहे तर ती विशेष पदभरतीची मोहीम ह्या ठिकाणी राबवण्यासंदर्भात तशा सूचना सध्या देण्यात आलेल्या आहे. तर अशी ही एक महत्त्वाची गुड न्यूज होती. गुड न्यूज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल वेगवेगळ्या ते तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत जाऊ. तर मानावं तितकं आपली the guruji and team संपूर्ण जे काही महाराष्ट्रामध्ये बघा काम करते आहे तर त्यांच्या देखील बघा आपण ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तर सध्या तरी ही महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी. तसंच वेगवेगळे जे काही पत्र असेल त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील जॉईन करा. द गुरुजी हा कोणी एका व्यक्तीचा ह्या ठिकाणी बघा नाही, तर हा संपूर्ण जे काही ह्याच्यामध्ये काम करणारे विविध जे काही उमेदवार असेल, संघटना असेल, वेगवेगळे कर्मचारी, अधिकारी, तर ह्यांचा मोठा ग्रुप आहे. आणि त्यांना बघा तुमचे जे काही सुशिक्षित बेरोजगारासाठी हे एकंदरीत संपूर्ण जे काही वर्ग आहे तर तो सध्या काम करत आहे. तर तुम्ही व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून संपूर्ण टीमचं देखील जे काही पाठबळ असेल, मनोबळ असेल तर ते याच्यामध्ये वाढणार. तर सध्या तरी अशी एक ही लेटेस्ट अपडेट होती. अपडेट आवडली लाईक करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.